नमस्कार मित्रांनो, गव्हाला पाणी चालू आहे. तर ते काल देते देते थोडं राहिलं होतं पहा. लाईट आली तिकडं, युवराज गेले आता फोडायला त्या साईडनं. बसलो इकडं सावलीला थोडं, ह्या झाडात सावलीस जरा ऊन आहे जरा जास्त जरा. हे आबाळ निघू लागलं ना वरती. काल थोडं पाणी बी झालं होतं मित्रांनो. हे दुसरं पाणी आहे मित्रांनो गव्हाला. आता गहू चांगलं जमलंय आता. काल विर्या टाकले पा त्याला. आता तिकडं बसलंय युवराज, ते दांड फोडायला आहेत ना तिकडं. तिकडं पाणीच प्यायला चाललं वाटतं ते बहुतेक. पाणीच प्यायला चाललं. त्या तुटी आहे तिथं, त्या तिथं चाललंय पहा, तिथं पाणी प्यायला. पाणी आलंय मित्रांनो इकडं आता. एक पुढं राहावं लागतं एक माणसाला, तिथून फुटलं वाटतं आता. जास्त पाणी झालं थोड्याला. फुटलं इथून जरा.
एकदम गार सावली आहे मित्रांनो या झाडाखाली, भयान गार सावली आहे इकडे. इकडे वड्यालाही पाणी होतं, नसन बहुतेक आता पाणी पाणी नाही पा त्याच्यामध्ये आता. युवराज आलंय पुढून, आता पुढं थांबलंय ते, पाणी येईल आता इकडं. फ्रेश वाटतंय मित्रांनो रानामध्ये. संध्याकाळच्या टायमाला तर लईच फ्रेश वाटतंय मित्रांनो. मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांग सांगा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. नमस्कार मित्रांनो.